त्या माणसांना बघून काय सुंदर गातात, काय म्हणजे राडा करून टाकतात, जाळ आणि धूर एकत्र करतात ही माणसं. आणि यांना कोणी दुःखी म्हणायची काही गरज नाही, यांना कोणी मागायची काही गरज नाही. आपण आपण आपल्या हक्काचं घ्यायचंय, कोणाकडे भीक मागायची नाही, हक्काचं तुम्हाला मिळायला पाहिजे जास्तीत जास्त. आणि आपलं पण भान जरा आपल्याला नीट पाहिजे. आपले कलाकार पण गमतीशीर असतात काय काय, म्हणजे त्यांना अजिबात आगापेक्षा कळत नाही. जरा व्यवहार कळायला पाहिजे, पैसा कळायला पाहिजे, गुंतवणूक कळाली पाहिजे, साठवून ठेवणं काय असतं ते कळायला पाहिजे. आणि त्यासाठी ही जी माणसं आहेत, बाबासाहेबांना एवढा मोठा माणूस झाला, त्यांनी घटना लिहिली आणि ज्या समाजातल्या माणसांनी घटना लिहिली ती समाज कुठेतरी दुसरीकडे तोंड करून चाललाय, हे काही चांगलं नाही. तर त्या समाजानं ह्या वाटेवर आलं पाहिजे आणि आपली काळजी आपण घेतली पाहिजे. दरवेळेस दुसऱ्यासमोर हात पसरवायच्या ऐवजी आपला हक्क आपण मागितला पाहिजे, त्याचं भान आपल्याला पाहिजे. कलाकार त्याशिवाय मोठा होत नाही. किशोर कुमारचं ते उदाहरण आहे की ते कारमधून उतरायचे नाही, चहा का पान आलं का म्हटले तरच ते खाली उतरून गायला यायचे. आपले लोक कुठेही जातील, गावून जातील, पैसे दिले दिले नाही नाही दिले, स्वतःच्या गाडी करताना येतील जातील. तर स्वतःची इज्जत करायला पाहिजे.